पंचकृषी ज्यांनी अगदी उजळून काढली आणि या जुन्नर तालुक्याचा विकास अर्थातच इतिहास जेव्हा लिहिलं जाईल तेव्हा सोनेरी अक्षरात ज्यांचं नाव लिहिलं जाईल, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान सदस्य आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब यांना मी विनंती करतो की आपण शुभेच्छा प्रदान कराव्यात.
आज आपल्या साकोरी गावामध्ये बिरोबा महाराजांच्या मंदिराचा कलशारोहण सोहळा, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना हा कार्यक्रम काल आणि आज संपन्न झालेला आहे. या निमित्तानं काल आपली मिरवणूक, त्यानंतर कीर्तन आणि आज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण सोहळा हा सगळा कार्यक्रम, त्यानंतर कीर्तन कार्यक्रम आणि आलेल्या सर्व भाविकांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ, पाहुणे मंडळी उपस्थित आहेत. खरं तर आपल्या साकोरी गावामध्ये साळवे आणि चोरे या दोन परिवाराच्या वतीनं बिरोबा महाराजांचं इथं जुनं छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिराची उभारणी करायची अशी ग्रामस्थांच्या मनामध्ये संकल्पना त्या ठिकाणी आली. विशेष करून त्यांचा इथं नामोल्लेख करावा लागेल ते माझे मित्र बजरंगी साळवे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी पुढाकार घेतला आणि मंदिराचं निर्माण आम्हाला करायचे आणि मला त्यांनी सांगितलं की सभामंडपासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो, मग जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी आपण उल्लेख केला, त्याचा गौतम साहेबांनी आपल्या या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. अतिशय सुंदर असा सभामंडप या ठिकाणी झाला. नंतर मंदिराचं आपण काम केलं, कलशाचं काम त्या ठिकाणी झालं, शिखराचं काम झालं आणि आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं हा सुवर्णमय क्षण आपल्या सगळ्यांना अनुभवता आलेला आहे. अजूनही आपल्या मंदिराच्या बाजूला, या सभामंडपाच्या बाजूला दोन्ही बाजूने अजून आपल्याला ग्रिल बसवणे आणि स्लायडिंगचं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि समोरचा जो भाग आहे त्या ठिकाणी भरावा करून एकतर कॉन्क्रिटीकरण किंवा पेव्हिंग ब्लॉक बसवून या मंदिराचा परिसर आपल्याला अतिशय देखणा आणि सुशोभित करायचा आहे. त्यासाठी सुद्धा अजून काही निधी आवश्यकता त्या ठिकाणी लागणार आहे. तो सुद्धा निधी पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी देऊन हे सगळं काम पूर्ण करायचे. शेवटी समाजामध्ये काम करत असताना लोकांच्या मनामध्ये ज्या देवाच्या बद्दल प्रेम आणि आदरभाव असतो, श्रद्धा असते, त्या श्रद्धेला त्या ठिकाणी तडा न जाऊ देता ती श्रद्धा अधिक वाढीला कशी लागेल असाच प्रयत्न त्या ठिकाणी आपण करतो. आणि त्या श्रद्धेच्या माध्यमातून इथं ग्रामस्थांनी जवळपास 5 लक्ष रुपयाचा निधी लोक देणगीच्या माध्यमातून या ठिकाणी जमा करून दिला आणि जिल्हा परिषदने बाकीचे पैसे दिले आणि हे सगळं काम या ठिकाणी उभं राहिलं. सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये काम केल्यापेक्षा सार्वजनिक स्वरूपामध्ये केलेल्या कामाचा आनंद हा निश्चितपणे जीवनामध्ये मोठा आनंद असतो आणि तो बिरोबा महाराजांच्या रूपाने त्या ठिकाणी मला माझ्या जीवनामध्ये निश्चितपणे मिळालेला आहे. मी आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि या बिरोबा महाराजांच्या मंदिराचं कलशारोहण सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापना हा कार्यक्रम संपन्न झाला असं आपण सर्वांच्या साक्षीनं जाहीर करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.